ओबीसी आरक्षण प्रश्नासंदर्भात जातीनिहाय जनगणनेच्या मागणीसाठी राज्य ओबीसी अधिकारी कर्मचारी महासंघ आक्रमक झालाय. याच पार्श्वभूमीवर ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी एबीपी माझाशी बातचीत केली आहे. चौदा पैकी बारा मागण्या मान्य केल्या, मात्र मिळालेल्या पत्रात कोणाचाही उल्लेख नाही असं तायवाडे म्हणाले. आजच्या वडेट्टीवारांच्या बैठकीचं निमंत्रण नाही असंही बबनराव तायवाडे म्हणाले.
सरकारचं शिष्टमंडळ माननीय ओबीसी बहुजन कल्याण मंत्री माननीय नामदार atulji save, dr parinay phuke यांच्या नेतृत्वाखाली आमच्याशी चर्चा करायला आलं होतं. त्या चौदापैकी बारा मागण्या त्यांनी मान्य केल्या होत्या व या ज्या काही मागण्या आम्ही मान्य करतो आहे त्याचे शासन निर्णय कोणत्या तारखेला आम्ही आपल्याला देऊ याचं निर्णय ठ ठरविण्याकरता मंगळवारी दुपारी चार साडेचार वाजता सह्याद्री अतिथीगृहावर mumbai ला या बैठकीचं त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि आम्हाला ऑलरेडी लिखित स्वरूपात निमंत्रण मिळाल्यामुळे आमचं शिष्टमंडळ या बैठकीला जाणार आहे. ज्या दिवशी हा शासन निर्णय निघाला त्या दिवशी पूर्ण अभ्यास केल्यानंतरच आम्ही या भूमिकेवरती ठाम झालेलो आहे की या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजाचं कुठेही नुकसान झालेलं नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सर्व वर्तमानपत्रांच्या तिथे सांगितलेलं आहे, सखोल अभ्यास न करता एका <coughs> एखाद्या निष्कर्षावर येणं हे माझ्यासारख्या तरी अभ्यासू व्यक्तीला शोभत नाही. आणि आपण आता सध्या परिस्थिती की जेवढे काही ओबीसीचे नेते आमच्या maharashtra मध्ये असतील त्या सर्वांनी याचं वाचन करून समाजाची दिशाभूल होई नाही होणार याची काळजी घ्यायला पाहिजे.